महाराष्ट्र सहकारी बँक घोटाळ्याप्रकरणी आमदार रोहित पवार यांच्या अडचणीत वाढ होण्याची शक्यता आहे. आमदार रोहित पवार यांच्या विरोधात ईडीकडून पुरवणी आरोपपत्र दाखल करण्यात आलेलं आहे. कन्नड साखर कारखान्याच्या लिलाव प्रक्रियेमध्ये घोटाळा झाल्याचा आरोप यात ठेवण्यात आलेला आहे. तर ईडीनं शिखर बँक घोटाळा प्रकरणात रोहित पवार यांना आरोपी बनवत पुरव पुरवणी आरोपपत्र दाखल केलं होतं आणि रोहित पवार यांनी बारामती ॲग्रो कंपनीच्या माध्यमातून घोटाळा केल्याचा आरोप यात ठेवण्यात आलेला आहे. याआधी रोहित पवार यांच्या बारामती ॲग्रोची पन्नास कोटींची मालमत्ता ईडीनं जप्त केली होती आणि रोहित पवारांची याआधी दोन वेळा ईडीनं चौकशी सुद्धा केलेली आहे. बारामती ॲग्रो कंपनीच्या माध्यमातून कन्नड सहकारी साखर कारखान्याच्या लिलाव प्रक्रियेत घोटाळा केल्याचा ठपका त्यांच्यावर ठेवण्यात आलेला आहे. शुभम उमाळे आमचे प्रतिनिधी आमच्यासोबत आहेत. तर शुभम, काय अपडेट्स आहेत या सगळ्या संदर्भात? कदाचित रोहित पवार यांच्या अडचणी वाढू शकतात यामुळे?
अर्थातच स्नेहा, रोहित पवार यांच्या अडचणी ज्या आहेत आता वाढण्याची दाट शक्यता जी आहे ती येत आहे, कारण की आता ईडीने सर्व प्रकरण जे होते महाराष्ट्र सहकारी बँक घोटाळा प्रकरण त्याच्यामध्ये आता पुरवणी आरोपपत्र जे आहेत ते त्यांनी दाखल केलेले आहेत. आतापर्यंत पाहायला गेलं तर रोहित पवार यांना दोन वेळा ईडीच्या नोटीस ज्या आहेत त्या आल्या होत्या आणि त्यांनी त्या ईडीच्या नोटीस आल्यानंतर ते ईडी कार्यालय या ठिकाणी देखील गेले होते आणि याच दरम्यान जे आहे पूर्ण राष्ट्रवादी Congress पक्ष शरदचंद्र पवार गट हा आक्रमक देखील झाला होता. आता समजा पाहायला गेलं तर ईडीने शिखर बँक घोटाळा प्रकरणात रोहित पवार यांना आरोपी जे आहे ते बनवलेलं आहे आणि आरोपपत्र जे आहे ते देखील दाखल केलेलं आहे. त्यामुळे थेट आरोपी त्यांना बनवल्यामुळे त्यांच्या अडचणी ज्या आहेत त्या आता भविष्यामध्ये वाढून येणार आहेत. तर पाहायला गेलं तर एकीकडे पावसाळी अधिवेशन सुरू आहे, रोज सकाळी जे आहेत ते येत असतात, माध्यमांशी संवाद साधत असतात, सरकारच्या विरोधात आवाज उठवत असतात आणि त्याचमुळे अशा हालचाली काही घडलेल्या आहेत का अशी राजकीय वर्तुळात चर्चा जी आहे ती आता सुरू झालेली आहे. खरं पाहायला गेलं तर आतापर्यंत सुमारे एकशे वीस कोटीपेक्षा जास्त रक्कम जी आहे ती सध्या ईडीकडनं जप्त करण्यात आलेली आहे आणि नुकतीच जी शेवटची रक्कम जप्त करण्यात आली होती ती पन्नास कोटींची होती, मालमत्ता जी आहे ती जप्त करण्यात आली होती. आता नेमकं या यावर रोहित पवार काय बोलतात आणि पुढची त्यांची भूमिका काय असेल हे पाहणं आता महत्वाचं असणार आहे. स्नेहा.
नक्कीच, धन्यवाद या अपडेट्सबद्दल शुभम.